निवडणूकपूर्वी मुद्दा घातला तर नगर निवडणुकीपूर्वी का उर्दू महाविद्यालय अकरावी बारावीसाठी, या उर्दू महाविद्यालयाचा विषय तुम्ही सभागृहात मांडणार का? नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण नागपूर विधान भवनमध्ये आहे आणि नागपूर विधान भवनमध्ये धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रतापदादा अडसड आपल्या सोबत आहे. दादा, तुमचं एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये थेट विधानभवनामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
दादा, एक मला सांगा, श- अं, धामणगाव विधानसभासाठी जो तुम्ही चेहरामोहरा बदललेला आहे, अजून चेहरामोहरा बदलून तुमचं काय पुढचं मानस आहे?
निश्चितपणे महाराष्ट्र सरकार आणि माननीय आमचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी या मतदारसंघाला आला आहे आणि मोठ्या प्रमाणात कामं जे मागच्या पंधरा वर्षात झाले नव्हते विरोधकांच्या काळात, ते मोठे कामं विकासात्मक आपल्या भागात झालेले आहे. आणि आता यापुढे सर्वांगीण विकास आपल्या धामणगाव मतदारसंघाचा करण्याच्या बाबतीत सगळ्या गोष्टी करणं त्याचे प्रयत्न सुरू आहेत. आणि या विधानसभेमध्ये मुख्यत्वे पांदन रस्ता हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आणि मी माननीय महसूल मंत्री तथा पालकमंत्री बावनकुळे साहेब यांचा मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी आज तो विषय राहील आणि त्या संदर्भात एक चांगला निर्णय महसूल विभागाकडून घेतलेला आहे. मी त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि हा विषय प्रामुख्यानं मी घेणार आहे. सोबतच पाण्याचे काही प्रकल्प जे आपले थोडेफार राहिलेले आहे, मोठ्या प्रमाणात मंजूर झालेले आहे, तर राहिलेलेही लवकरात लवकर मंजूर करून घेऊन मतदारसंघात पाण्या वाचून कोणी राहणार नाही, शुद्ध व स्वच्छ पाण्या वाचून, यासाठी माझे प्रयत्न असतील. बाकी इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि रोजगाराच्या बाबतीत एक मोठा विषय शासनानं घ्यावा आणि आमच्या मतदारसंघातला रोजगाराचा प्रश्न मिटावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे आणि साधारणपणे या कार्यकाळामध्ये तो प्रश्न मोठ्या प्रमाणात मार्गी लागेल असा मला विश्वास
एक चांदूर दादा, निवडणूकपूर्वी मुद्दा घातला तर नगर परिषद निवडणुकीपूर्वी का उर्दू महाविद्यालय अकरावी बारावीसाठी, या उर्दू महाविद्यालयाचा विषय तुम्ही सभागृहात मांडणार का?
आहे. निश्चितपणे बोलण्याची संधी मिळण्याचा प्रयत्न मी करून राहिलो आहे. ती मिळाली की निश्चितपणे चांदूर रेल्वेचा आणि धामणगावचा सुद्धा उर्दू अकरावी बारावीसाठीचा जो विषय आहे तो निश्चितपणे मागं लागून तो मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कारण मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधवांची संख्या तिन्ही तालुक्यांमध्ये आहे आणि आजूबाजूच्या खेड्यांमध्ये कुठेही ती अकरावी बारावीची व्यवस्था नसल्यामुळं दहावी झाल्यानंतर बरेच विद्यार्थी शाळा सोडतात, प्रामुख्यानं विद्यार्थिनी, कारण प्रवास करणं वगैरे ते शक्य होत नाही, आर्थिकदृष्ट्याही बऱ्याचदा परवडत नाही आणि त्यामुळं अकरावी बारावी हे असावं यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल कर्जमाफीबद्दल?
माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आमचे नेते आहेत आणि त्यांनी स्पष्टपणे त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी अधिकृत माहिती दिली त्यावर आपण विश्वास ठेवावा आणि निश्चिंत राहावं असंच मी शेतकऱ्यांना या संदर्भात सांगेन. आणि बाकी अतिवृष्टी झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, अडचणीत असताना महाराष्ट्र शासनानं खूप मोठी मदत आमच्या सर्व शेतकरी बांधवांना केलेली आहे. त्यामधले जे काही प्रमाणात थोडेसे राहिलेले आहेत ते फार्मर I D किंवा त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या गोष्टींमुळे थोडेफार राहिलेले आहे, ते पण निश्चितपणे येणाऱ्या काळात लवकरच सॉल्व्ह होतील आणि त्यांनासुद्धा ती मदत मिळेल असा मला विश्वास आहे.
चांदूर रेल्वे शहरात एक डागडुगी सध्या झालेली आहे मुख्य रस्त्याची. दादा, पुढील नियमित रस्ता तो कधी होणार?
निवडणूक सुरू असतानाच मी आश्वस्त केलं होतं नागरिकांना चांदूर रेल्वेच्या की हा रस्ता आपण निश्चितपणे पूर्ण करू, परंतु तो होईपर्यंत मान्यता मिळणं आहे, बरीच प्रक्रिया मोठी असते, ती होईपर्यंत त्रास होऊ नये याकरता ही तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी त्या रस्त्याची सुरू आहे. आणि मी या चांदूरवासियांना निश्चितपणे विश्वास देतो, नगर परिषदचे निकाल लागल्यानंतर आणि आमची सत्ता तिथं बसल्यानंतर लवकरात लवकर, शक्य तेवढ्या लवकर, साधारणपणे सहा महिन्यातच आपण तो रस्ता कॉन्क्रीटचा करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून तो मंजूर करून तो करून घेऊ.
चांदूर रेल्वे सावंगी मगरापूर रस्ता सुद्धा खूप दादा खूपच खराब झालेला आहे, या संदर्भात काही आहे नियोजन?
निश्चितपणे हे रस्ते जे काही अवस्था झाली आहे ही बऱ्याच वर्ष त्यावर काही न झाल्यामुळं आणि ते दुर्लक्षित राहण्यामुळं राहिल्यामुळं झाली आहे. आणि मी आमदार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात रस्ते म्हणजे साधारणपणे मी विश्वासानं असं सांगू शकतो की सत्तर टक्क्यापेक्षा जास्त रस्ते जे वाईट अवस्थेत होते ते आता व्यवस्थित झालेले आहे. फक्त आता एकाच वेळी आणि एकाच कार्यकाळात एवढं शक्य करणं सगळं सगळं शक्य होत नाही, कारण जवळपास पंधरा वर्ष विरोधी पक्षाचे आमदार इथं होते, त्यांची सत्ताही होती मोठ्या प्रमाणात, जिल्हा परिषद त्यांच्याकडेच होत्या, तरीसुद्धा त्यांनी ते केलं नाही. हे दुर्दैव या मतदारसंघाचं आहे. पण मी आमदार झाल्यानंतर जनतेच्या आशीर्वादानं मोठ्या प्रमाणात हे सगळे कामं झालेले आहेत आणि उर्वरित कामंसुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
नक्कीच हे होते आमदार प्रतापदादा अडसड थेट विधान भवनमध्ये यांनी आपल्यासोबत एक संवाद सुद्धा साधलेला आहे. तर बघत रहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.